नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज सोळा सप्टेंबर. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये सोलापूर, नांदेड, बीड, हिंगोली, परभणी, जालना, वाशिम, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जालना या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी अतिवृष्टीची सुद्धा शक्यता आहे. तसेच हा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात राहील. तसेच या पावसामध्ये विजाचा धोका जास्त संभवतो आहे, तरी शेतकरी मित्रांनी काळजी घेण्याची गरज आहे. तरी सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच राहिलेल्या सर्व जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.